नमस्कार, शो टाईममध्ये मी शुभम आपल्या सर्वांचं स्वागत करतो. स्टार प्रवाह चॅनलने नुकतंच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीसचं आयोजन केलं आणि त्यात एक मोठं यश प्राप्त झालंय tuhiremazamitwa मालिकेतील ईश्र्वरी उर्फ शर्वरी जोग हिला. शर्वरी जोग हिला सर्वोत्कृष्ट स्टायलिश जोडी म्हणून प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाला. तिच्या अभिनयावर आणि स्टाईलवरती सर्वत्र शुभेच्छा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत असताना दुःखद घटना समोर आली आहे. मालिकेच्या सेटवरती शूट सुरू असताना शर्वरी जोगला एका फ्रेममुळे डोक्यावरती गंभीर दुखापत झाली. या दुर्घटनेनंतर तात्काळ उपचारासाठी मढ भागात धावपळ सुरू झाली. पण सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे मढ भागात कोणत्याही प्रकारची वैद्यकीय सुविधा उपलब्ध नव्हती. त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये आणि प्रतिनिधींमध्ये एकच खळबळ माजली आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर मढ भागातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्वरित पावलं उचलण्याची गरज व्यक्त केली. जर अशी परिस्थिती कायम राहिली तर भविष्यात अशा गंभीर घटनांना सामोरं जाणं खूपच कठीण जाऊ शकतं. आशा आहे की संबंधित प्रशासन यावरती त्वरित लक्ष देईल आणि मढ भागातील वैद्यकीय सुविधांचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल, जेणेकरून भविष्यात या प्रकारच्या घटनांना रोखता येईल. प्रामुख्याने विचार करायला एक गोष्ट म्हणजे की एवढ्या मोठ्या सेटवरती कोणत्याही प्रकारची रुग्णवाहिका किंवा कोणत्याही प्रकारची वैद्यकीय सुविधा का उपलब्ध नव्हती? अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागरूक.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.